इडली चटणी खाले नाही बंधू इडली चटणी खाले. धावल्या नंदी वगैरे बसून आली, धावल्या नंदी वगैरे बसून आली.
तुझी काय मागतोय बाप्पाकडे? बुद्धी तर आहे ना तुझ्याकडे. मम्मीसाठी काहीतरी माग. हा, मम्मीसाठी सून. हा बघ इकडे, बघ इकडे येते बघ, दोन्ही दोन्ही तुझ्या दीदी काय बोलतात, सून पाहिजे.
मम्मीसाठी मागायचं, मम्मीसाठी सून पाहिजे.
हा आता आपण लाल मिरची घेतलेली आहे ऑलरेडी, आपण बॉईल पण करून घेतली आहे काश्मीर मिरची आणि टमाटर. आणि हे आहे डालिया आणि हे आहे उडद डाळ, चणा डाळ, डालिया, उडद डाळ. आणि आपली ही कढई मस्तपैकी. आता बाकीचे इन्ग्रेडियंट्स पण आहेत, ते रेग्युलर जे आहेत, मिरची आहे, थोडा अद्रक लागेल, लसूण आपल्याकडे आहे ऑलरेडी, तुम्हाला मगाशी पण सांगितलेलं. आणि याच्यामध्ये आपण बॉईल टमाटर आहे, त्याच्यामुळे मस्तपैकी आपण थोडीशी पातळ करणार आहोत, कारण की इडली सोबत थोडंसं आपण सांबार नाही बनणार आहे, तर त्याच्यामुळे इडलीसोबत ती छान लागेल, म्हणजे डीप करायला. आणि ऑलरेडी आपली जी कोकोनट चटणी आहे ती रेडी झालेली आहे, ती पण तुम्हाला दाखवतो बघा. हे बघा, कोकोनट चटणी छान अशी झालेली आहे मस्तपैकी. तर आपण सगळ्यात प्रथम टाकणार आहोत चणा डाळ, थोडंसं तेल. आज आपले सगळे हेल्पर झोपलेले आहेत, मृण्मयी वगैरे, आता त्यांचं जागरण चालू झालेलं आहे, त्याच्यामुळे त्यांना काय आपण आता उठवू शकत नाही. आपली कामं आता आपल्यालाच करायची आहेत. ही गेली आपली उडद डाळ. डाळिया आपण नंतर टाकणार आहोत, कारण ते ऑलरेडी रोस्टेड आहेत, सो ते आपण नंतर ॲड करूया. आणि त्याच्यामध्ये मिरची, कढीपत्ता पण आपण तसं तडका मारणारच आहोत. हे आपलं डाळ आता मस्त आवाज करतात, क्रॅक क्रॅक.
आता याच्यामध्ये आपण मिरची आणि टोमॅटो ॲड करणार आहोत. मस्त असा पाऊस सुरू झालेला आहे आणि आपल्या चटणी पण ऑलमोस्ट रेडी झालेली आहे. आता आपण त्याच्यामध्ये ॲड करूया ग्रेटेड कोकोनट, ड्राय कोकोनट. बघू शकता, थोडंसं, जास्त नाही. म्हणजे आपलं मेन जो टेस्ट राहणार आहे ती टोमॅटोची राहणार आहे. चला अजून थोडा ॲड करणार आहोत आपण, पण मोबाईल आणि हे थोडं जमत नाही आहे. हवा खूप सुटली आहे. इकडे भाजी चिरायचं काम चालू आहे. आजचा मेनू आहे चना डाळ, सोयाबीन, पालक. आणि इकडे मम्मीचा नाश्ता चालू आहे, तुम्ही बघू शकता. आणि इकडे मनाली बघा मस्त चमच्याने इडली खाते. हे बघ कसं आपला गावठी काम मस्त असं. मग काम चालू आहे बघा, गाजर आणि इकडे पुरणपोळ्यांचा सारण झालेला आहे आणि आता अजून वाढवलेल्या आहेत पुरणपोळ्या. गणेशजी आलेले आहेत दर्शनाला, तर आला नाही तो, बोलतो उधार दुपारी येणार आहे. मग आता नाश्ता करतो आणि मग पण ते नाश्ता आणि जेवणावरनं चालू आहे त्याचं. तो बोलतो मी जेवण करणार, मम्मी बोलतो नाश्ता पण कर आणि जेवण पण कर. काय झालं ते कामाई मग आवरली का? गणपतीची फुल कमाई झालेली आहे नुसते. भाजी आपण बनवायला घेतली आहे चणा डाळ, सोयाबीन आणि पालक. आपली पालक गणपतीच्या कमी ना रेसिपी ब्लॉग जास्त पण. तर बघा आता तुम्हाला तर मम्मीची गाणी ऐकवतो जुनीवाली.
भावानी देखिली बहीण मुखाली आली, भावानी देखिली बहीण मुखाली आली. नाही बंधू मुकेलू मिनिट इडली चटणी खाले, नाही बंधू मुकेलू मिनिट इडली चटणी खाले. धावल्या नंदी वगैरे बसून आली, धावल्या नंदी वगैरे बसून आली. भावजनी देखिली ननन बुकली आली, भावजनी.
जाऊन दे. इकडं मनालीचा मामा आलाय खास कचोऱ्यावरनं ना, त्याला नाश्ता तिकडं चालला, त्याला कसं काय दिसेल का मनाली काम किती करते. बघा पुरणपोळ्या बनवायला घेतल्या मनालीनी.
ब्लॉग बघतात ते, ब्लॉग बघतात ते तुझे, काय नाही.
मनालीच्या शत्रू मामा मनाली बघ पुरणपोळ्या बनवते.
आणि नाश्ता तुझा घरी पाठवला, त्यामुळे तुला दिसणार नाही, तर आमच्या व्लॉगमध्ये कृपया बघावे तुम्ही. फेस आपला डिटेक्ट होतो, तर त्या हिशोबाने आपला कॅमेरा रोटेट होतो. DCIमध्ये आपली शूटिंग चालू आहे. ते जावई आलेत कोनगाववरून. आणि हे बघा इकडे काय चाललंय मोबाईलमध्ये. काय आहे मोबाईलमध्ये? आणि ही बघ लाजते. आणि हो दगड्या शेजारी आलेत
हमने माना अपने जान में तो कोई अपराध नहीं किया, लेकिन वो जो चढ़ाया वो तो आपके इधर से हो गया.
खास पूजेसाठी. बघा त्यांचा पेहराव गणपतीच्या दर्शनासाठी. आणि ही आमची जानू क्लासवरनं आलेली आहे जस्ट.
क्या बोला था आई को?
जावई बापू कुठे आहेत?
आई को क्या बोला था मैंने?
हो माय गॉड, जावई बापूच माईकवर हे करतात का? Mike testing. नमस्कार. आणि हे दगडू बुवा नमस्कार. आणि जावई बुवा बघा इकडे काय करतायत. चला जेवायला.
खायची कामा.
हा नातू कार्तिक, यो यो कार्तिक. जावई बुवा जेवायला बसलेत.
या जेवायला.
आणि आमचा कार्तिक
कारतूस.
कारतूस, कारतूस बंदुकीची गोली.
नाही.
हा कार्तिक आमचा भावी नाथ जावई आता इथं फिक्स झालेला आहे. मामाची पोर करायची याला. आणि मामासाठी मामी पहिले तो बघणार आहे ना, बोलतो मला काली पोर नको, बोलतो मामासाठी, बोलतो मामी मी बघणार.
ती बघून ठेवले मग ती कोण करेल?
जयचा सासरा जावई नाही हो, काय रे जय गंपू याचा सासरा होईल. हा मग फिक्स झाला इकडं. पण मामा जिंकल्या वेळेला पैसे पण देत नाही ना, हरल्यावर पण नाही देत, तर पोर काय देईल तुला.
सोनारपाडाची बघून ठेवले ती कोण करेल?
आमचे मोठे भाऊजी आलेत आणि आमचा भाचा पण आलाय, भाचा गाडी लावतोय. भाचे बुवा पण आलेत, या वर्षीचे उमेदवार, यंदा कर्तव्य आहे. हा हो, इकडे बघ, मानू आणि ध्रुवी आलेले आहेत. आणि मुनू दीदी क्लासला गेली.
म्हणून 4ला येईल आता.
आली माझी मेवणी आणि साडू, दातिवली दिवा. मंडळी बघा, आता आम्ही नवीन मॅगी इडली चिल्ली बनवणार आहोत, नवीन रेसिपी इडली आपली
हे बघा, इथे मॅगी मसाला टाकलेला आहे आणि इकडे आता मॅगी इडली चिल्ली बनणार आहे, तुम्ही बघा. आणि हा आमचा नवीन घराचा खालचा किचन आहे.
कटिंग बिटिंग झालेली आहे, आमची शिमला कटिंग झालेली आहे.
आणि इकडे आमची आरती काकी बघा, कमीत कमी 5 किलो पीठ मळलं आहे ना.
माझा पेक पण दाखवा.
इकडं वाट लागणार आहे चपात्या मळताना. आणि ही सगळ्यात कामाची पोरगी आहे आमची. आणि इकडं बघा, तुम्ही बघू शकता, इकडं आपली मनाली मन्याबाई, ही पहिली मन्याबाई होती, आता ही दुसरी मन्याबाई झालेली आहे. आणि इकडे यांना तर तुम्ही ओळखताच.
राईस खीर बाकी आहे.
तर चला या परत आपण मेन पॉइंट वरती येऊ. इकडे आपला बॅटर मस्तपैकी मिक्स झालेला आहे आणि इकडे पाणी पण आपला उकळलेलं आहे. तर तुम्ही आपल्या ब्लॉगमध्ये असेच कंटिन्यू राहा, जेणेकरून तुम्हाला.
आता याला आधी आपण पहिले इडली स्टीम करून घेणार आणि त्याच्यानंतर मग तिला परत फ्राय करणार, डीप फ्राय.
चला आता स्टीम करायची, इकडे इडल्या बनवायच्या आहेत त्याच्या.
इथे पुरणपोळ्या करायला घेतलेल्या आहेत मनाली आणि मनालीची मामी. छानपैकी सकाळी तुम्हाला दाखवलेलं मनाली असंच वा सारण मळत होती, वाटत होती पीठ त्या आधी मळलेलं ना, तो घेतला नाही पण आपण व्हिडिओ. इकडे आता म्हणून इडली कटिंग करायला घेतलेली आहे आणि पूर्वाने गोळे करायला घेतलेले चपातीचे. आज चपाती आहेत, आज भाकरी नाही, आज चपातीचा मेनू आहे. अल्टरनेट डेला अल्टरनेट असतात. काल भाकरी होत्या, परवा पुऱ्या होत्या, आज चपात्या. आणि बघा इथे दीक्षिताने गुलाबजामुन आणि धनूने गुलाबजामचे गोळे.
आणि मी हे करते, काय बोलतात का, गोले, हा ते करते.
हां, तर ते गुलाबजाम बनल्यानंतर तुम्ही बघा बरोबर आहेत का परफेक्ट शेप.
तुम्ही बोलत असाल मी काम नाही करत.
आणि इकडे जावई जरा आराम करतायत.
देवाच्या इथे ठेवू आम्ही.
ते बोलतात रात्री तुम्ही जागरणाला बसाल तेव्हा मी जे पाहिजे ते बनवून देईन.
ओके,
आतमध्ये पुरणपोळी.
तसा पण यांचा आणि काय वेजचा एवढा जरा नाता जरा जुळत नाही, असं थोडा क्रॉसिंग आहे त्यांचा.
कॉम्बिनेशन जमत नाही.
ए पाय बी काय. अरे कोण आला? ममताताई आली वाटतं. अरे ममताताई आली, ये ये आम्हाला हेल्प करायला ये.
काय स्पेशल बनवलंय? काय स्पेशल केलंय?
इडली चिल्ली
चला द्या मग पटापट.
मग होते होते, वर्क इन प्रोग्रेस.
अरे मग घरी कधी जाणार आम्ही?
घरी कशाला जायचं आज वस्तीला?
वस्तीला.
तुमचे घरचे गणपती जागवायला आहेत ना भाऊजी.
नको, भाऊजींच्या पायाला लागलंय.
मग अरे बापरे, मग आमची भाचीच असेल.
मग टाके पडले 7.
कसे काय?
एवढी घाई कोणी चांगले?
ग्राइंडर मशीन लागली, घाई करायला लागते.
ममता ताईला अर्जंटमध्ये घरी जायचंय बोलते, म्हणून आता म्हणजे तो प्लेट बीट घ्यायची भानगड नाही, डायरेक्ट परत दिला. तुला किती खायचे तेवढे खा, वांदा नाही.
गरमागरम गरमागरम एकदम टेस्टी.
हा कशी आहे भाकरी बनवायचं काम चालू आहे मामीचा. तो 0.5 मध्ये काय घेतलंय बघा, इकडे भाकरी बनवायचं चालू आहे, इकडे मीता काकीने चपाती बनवली ते दाखव. सोनालीची मुगाची भाजी बनवायची चालू आहे आणि ते आपली इडली चिल्ली आपण मसाला शिजवून ठेवलेला आहे आणि आपली चिल्ली पण फ्राय झालेली आहे, ती दाखव ना. हे बघा इडली फ्राय झालेली आहे आपली मस्तपैकी, भरपूर भाजून मस्तपैकी आपण. तर आता फटाफट बनवूया, ऑलरेडी थोडा लेट झालाय आपला बघा. आज पदार्थ खूप जास्त होते त्याच्यामुळे थोडासा आपल्याला लेट झालाय. पण आता 5 मिनिटात आपण आवर्त घेऊया आणि तुम्हाला डायरेक्ट रेडी झाल्यावर दाखवतो. कोणत्याही पदार्थाची रेसिपी हवी असेल तर आम्हाला कमेंटमध्ये सांगा, आम्ही तुमच्यासाठी नक्कीच व्हिडिओ बनवू. क्रियांश बघा कसा तुले बाबा. आमच्या वहिनी आल्या आहेत दर्शनासाठी आणि त्यांनी स्पेशल बाप्पासाठी प्रसाद आणलाय बघा,
सांगा ते काय.
महिला गृहउद्योगचा.
हे आमच्या संस्थेच्या महिलांनी गृहउद्योग सुरू केलेला आहे. त्यामार्फत आम्ही चकल्या, शंकरपाळ्या, लाडू, उकडीचे मोदक, पुरणपोळ्या, आपल्या वड्या, कोथिंबिरीच्या वड्या आणि काय असतं ते आळूच्या वड्या, असे बरेच पदार्थ आम्ही बनवतो आणि देतो.
हा हा
म्हणजे शॉर्ट नोटीसवरती पण आम्ही इथे देतो महिलांना.
अच्छा,
म्हणजे कसं आहे, टिटवाळ्यामध्ये आपल्याकडे महिलांना येतं भरपूर, पण त्यांना प्लॅटफॉर्म नाही आहे.
हा
मग त्यांच्यासाठी एक आम्ही प्लॅटफॉर्म मिळवून दिलेला आहे.
छान छान उपक्रम आहे तुमचा. हा
आणि जे म्हणजे घरगुती लोणचं, पापड, मसाले बनवतात ना, मग त्यांचेच लोणची, पापडे, मसाले घेऊन आम्ही विकत असतो आम्ही.
हा आणि तुम्ही बघू शकता त्यांच्या फाउंडेशनचं नाव आहे आणि इथे मोबाईल नंबर पण आहे, तुम्ही पॉज करून बघू शकता. तसं मी तुम्हाला लागलं तर मला कमेंट करा, मी तुम्हाला सांगेन.
आणि आमचे बचत गट सुद्धा KDMC ला रजिस्टर.
सर आलेत आणि म्हणून बघा तिने बनवलेली चिल्ली घेऊन आली आहे. हा
स्टेटस आलेलं होतं ना,
आल्यात. हा एवढं एवढं आम्ही एक प्लेट पूर्ण, 2 प्लेट पूर्ण खाल्लेल्या आपले याच्यामध्ये आहे, 2 प्लेट पूर्ण खाल्लेल्या आम्ही.
थोडं
मग मम्मीजी उद्यासाठी मोदकांची तयारी चालू झालेली आहे. उद्या पूजा आहे आपल्याकडे सत्यनारायणाची, त्याकरता. आणि इकडे बघा यांचं काय चालू आहे बघा, मोबाईलवर काय गेम खेळतायत. आणि सीमाताई नांदिवली फिरून आली बाबा. आता आमच्या बाच्या आल्या आहेत, आमच्या मोठ्या ताईच्या, कुंदाताईच्या दोन्ही मुली, ही रुचिता आणि ही गुड्डी मोरया.
नमस्कार. गणपती बाप्पा मोरया.
आणि त्यांचे मम्मी पप्पा आलेले नाहीत, उद्या येणार आहेत ते.
पाण्याला जाते आमची पोरं, पाण्याला जाते.
पा लवकर येऊ दे आमचे जावई. एक आहेत.
एक आलेला आहे पहिले, 10 वर्ष झाली.
हा मग
नंतर अजून एक पण नाहीये.
येणार येणार. गणपती बाप्पा सबका भला करेगा. या. आणि ऋषी आलाय दर्शनाला. ऋषी कौटकर आमचा सहकारी. ऋषी काय मागतोय बाप्पाकडे?
बुद्धी चांगली.
बुद्धी तर आहे ना तुझ्याकडे. मम्मीसाठी काहीतरी माग. हा, मम्मीसाठी सून.
मम्मीसाठी तर एक सूनच पाहिजे.
हा बघ इकडे, बघ इकडे येते बघ.
मम्मीसाठी सून पाहिजे.
दोन्ही दोन्ही तुझ्या दीदी काय बोलतात, सून पाहिजे.
मम्मीसाठी मागायचं, मम्मीसाठी सून पाहिजे.
हा, दोन वर्गमित्र बसले जेवायला. हा, आणि ऋषी आमचा छोटा भाऊ ऋषी कौटकर. अरे कपूर, कपूर आपल्याला जेवायला बोलणार, कौटकर लग्नाला बोलवणार आहे. हा, आणि इकडे बघा सगळे ताई लोक बसलेत. 2 वर्षांनी बोलले ना ते, 2 वर्षांनी. आणि इकडे बघा ही मंडळी सगळी बसलेली आहे, आमच्या भाच्या पुतण्या हे बघा, आणि बॉबी भाई आणि मावशा बा, मावशाचा काय चालू आहे तिकडे? पाणी पित बाई काय घेऊन आली बघा, बडीशेप घेऊन आली. जाऊया ना. बघा इकडे सगळ्या मामी भाचेसा बसलेत जेवायला एकत्र, आणि आत्याचा पण आहेत. हा, आणि विजय त्यांना वाढतोय असं काही तुम्ही समजून घेऊ नका, तो टाइमपास करतोय निव्वळ. 50 तोला बघ दीक्षिता, 50 तोला. ए दीक्षूबाई, दीक्षूबाई 50 तोला, 50 तोला.
थांबा.
पण घरची कामं राहतील, मला आनंद होईल, पण घरची कामं राहतील. काम पुरं माझं होईल, बाबा मी येईल.
पावशील बापा म्हणे माझ्या लेकी, तू आता कवा येशील? बापा म्हणे माझ्या लेकी, तू आता कवा येशील?
पाणी भरल नदी भरल, बाबा तवाच मी येईल. पाणी भरल नदी भरल, आई तवाच मी येईल.
सरली असतील शेतीची कामा, कवा येशील घराला? सरली असतील शेतीची कामा, कवा येशील घराला? हो हो आई तुझी गो आठवण काढतही यावं तू माहेराला. आई तुझी गो.
काम पुरं माझं होईल, बाबा मी येईल.
लव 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 लवशील गौराई पाण्यामध्ये पोहशील. लव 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 लवशील गौराई पाण्यामध्ये पोहशील. लव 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 लवशील गौराई पाण्यामध्ये पोहशील.
मागते
लव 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 लवशील गौराई पाण्यामध्ये पोहशील. लव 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 लवशील गौराई पाण्यामध्ये पोहशील. बाबा म्हणे माझ्या लेकी, तू आता कवा येशील? बाबा म्हणे माझ्या लेकी, तू आता कवा येशील?
पाणी भरल नदी भरल, बाबा तवाच मी येईल. पाणी भरल नदी भरल, आई तवाच मी येईल.
लव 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 लवशील गौराई पाण्यामध्ये पवशील, लव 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 लवशील गौराई पाण्यामध्ये पवशील.
माझे
एक सासरचा एक मायेचा, जाऊ कंचे वाटला, जाऊ कंचे वाटला.
मामीचा भाचा मोया बसला, आत्याचा भाचा मोया बसला, आजीचा नातू मोया बसला, आईचा लेक मोया बसला. जावई रुसल्याने गो, रुसल्याने गो, रुसल्याने गो, रुसल्याने गो.
आला आला आपा आपा.